शिरोळमध्ये 65 फुटावर पाण्याची पातळी स्थिर तर सांगलीमध्ये पाण्याच्या पातळीत वाढ. कोयना, वारणा, राधानगरी धरणातून विसर्ग सुरूच. कोल्हापूर जिल्ह्यातील 76 बंधारे अद्यापही पाण्याखाली असून कोयना धरणातून 42,100, वारणा धरणातून 11,585 तर राधानगरी धरणातून 5,784 क्युसेस विसर्ग सुरू आहे.
अलमट्टी धरणातून 3,50,000 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे, अशी माहिती जलसंपदा विभागानं दिली. राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे क्रमांक 5, 6 व 7 खुले आहेत. तसंच बंधाऱ्याची पाणी पातळी इचलकरंजी 70.11 फूट, तेरवाड 66.6 फूट, शिरोळ 65.2 फूट, नृसिंहवाडी 64.4 फूट, राजापूर 53 फूट तर नजीकच्या सांगली 40.6 फूट, अंकली 45.7 फूट अशी आहे. जिल्ह्यात काल दिवसभरात गगनबावडा तालुक्यात सर्वाधिक 55.8 मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद झाली आहे. तर हातकणंगले 12.8 मिलीमीटर, शिरोळ 10.5 मिलीमीटर, पन्हाळा 28.4 मिलीमीटर, शाहूवाडी 33.5 मिलीमीटर, राधानगरी 18.4 मिलीमीटर, गगनबावडा 55.8 मिलीमीटर, करवीर 14.8 मिलीमीटर, कागल 13.9 मिलीमीटर, गडहिंग्लज 11.2 मिलीमीटर, भुदरगड 32.4 मिलीमीटर, आजरा 23.7 मिलीमीटर, चंदगड 37.6 मिलीमीटर असा एकूण 21.3 मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.